नाही.
हा एक मुद्दा झाला. दुसरा म्हणजे वाघ्या कुत्र्याचा पुतळ्याचा तो मुद्दा, जे संभाजीराजे असं म्हणतात की त्याचा काही इतिहासाशी संबंध नाहीये, तिथून हटवावा.
हे बघा, एवढे वर्ष झालं, शेकडो वर्ष झालं तो पुतळा बसवून, तेव्हा इतिहास संशोधक या महाराष्ट्रात होते का नव्हते? का सगळे कुठं बाहेर गेले होते? सगळं प्रकरण आहे, परंतु जात बघून इतिहास दाबणं, जात बघून इतिहास पुढं काढणं, जात बघून एखादा महापुरुषाला डेव्हलप करणं, एखाद्या महापुरुषाला दाबणं, एखाद्या महापुरुषाला जातीपुरतं मर्यादित करणं, असं प्रयत्न काही संघटनाच्या माध्यमातून केले जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विशाल दृष्टिकोन, त्या दृष्टिकोनाला गालबोट लावण्याचं काम हे सगळे ब्रिगेडी लोक करतायत. आणि त्यामुळं वाघ्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये दोन हजार बाराला पण तुम्ही उकडून काढून टाकला होता ना, तेव्हाही अहिल्या भक्तांनी, होळकर भक्तांनी विरोध केला, तेव्हा तुम्हाला परत बसवावा लागला होता. आता परत तुम्हाला अशी काय वेळ आली की परत ते वाघ्याचं प्रकरण काढायची, ते पण एकतीस मेलाच जयंतीच्या दिवशी. अरे अहिल्यादेवींची जयंती आहे, तीनशेव जयंतीचं वर्ष आहे, तुम्हाला अराजकता माजवायची आहे, मराठा दंगली घड, काय करायचं नेमकं, काय हेतू आहे तुमचा, हे कळायला पाहिजे. यासाठी आमचा या सगळ्या पूर्ण प्रकरणाला आमचा विरोध आहे. कोणीतरी सांगतंय म्हणून वाघ्याचा पुतळा हटवणं हे अजिबात उचित नाही. त्याच्यासाठी संजय सोनवणे यांची समिती गठीत करा एकट्याची, ते पुरावे तुम्हाला देतील, तशा पद्धतीने पुढे सरकारनं जावं.
हे होते गोपीचंद पडळकर. त्यांनी रोहित पवार यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. त्याशिवाय वाघ्या कुत्र्याचा जो विषय समोर आलेला आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी या सगळ्याला म्हणजे तो काढून टाकण्याला विरोध केलेला आहे आणि त्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन अरविंद वारगे समेत वेदांत नेब, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.